या ठिकाणी प्रत्येकाच्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करतो आहे कोण काय करतं आहे यापेक्षा आपल्याला ह्या माझ्या मायबाप जनतेसाठी माझ्या शेतकरी बांधवासाठी काय केलं पाहिजे आणि यांच्या माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत त्या सोडवण्यासाठी मी गेल्या तीन ते चार वर्षापासून या पाटकुला असेल पाठकु पाटकुळ पंचकृषी असेल त्या ठिकाणी मी सातत्यानं प्रयत्न करतो आहे या ठिकाणी पाठकुल ते सातकृती वस्ती दरम्यानचा सा रोड चालू आहे काय मागणी होती आणि काय पार्श्वभूमी होती आणि कशा कोणत्या निधीतून या ठिकाणी जिल्हा निविजनमधून जिल्हा निविजनमधून या ठिकाणी ह्या रस्त्याचं काम आता आज खडीकरणचं चालू केलेलं आहे पाटकुलपासून एक किलोमीटर डांबरीकरण झालेलं आहे मोहर राहिलेला एक पॅच होता सातपोती वस्तीपर्यंत म्हणजे एक सातशे आठशे मीटर असेल त्या सातशे आठशे मीटरमध्ये खडीकरणाचं काम आज या ठिकाणी चालू झालेलं आहे खरं तर ह्या माझ्या शेतकरी बांधवांना अतिशय त्रास होत होता आणि जाण्या येण्यासाठी वगैरे कठीण अतिशय कठीण परिस्थिती ती तेच लोकांचं मला काय शेतकरी बांधवांनी या ठिकाणी सांगितलं की असा असा या मला पॅच करून द्यावा गेल्या सहा महिन्यापूर्वी खाली सांगितलं होतं सहा महिन्याखाली मी जिल्हा नियोजनला मंजुरीला हा रस्ता टाकला होता आणि त्याची मंजुरी आपल्याला गेल्या आठ ते दहा दिवसाखाली मिळाली आणि त्या कामाला आज आपण ह्या ठिकाणी शेतकरी बांधवाच्या हस्ते नारळ फोडून या ठिकाणी कामाला सुरुवात केली या ठिकाणी प्रत्येकाच्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करतो आहे कोण काय करतं यापेक्षा आपल्याला ह्या माझ्या मायबाप जनतेसाठी माझ्या शेतकरी बांधवासाठी काय केलं पाहिजे आणि ह्यांच्या माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत त्या सोडवण्यासाठी मी गेल्या तीन ते चार वर्षापासून या पाटकुल असेल पाटको पाटकुल, पाटकुल, पाटकुल पंचकृषी असेल त्या ठिकाणी मी सातत्यानं प्रयत्न करतो आहे माझ्या पेनूर भागाचा विकास झाला पाहिजे माझ्या पेनूरचा झाला गावाचा झाला तर माझ्या मधला झाला पाहिजे टाकळीमधला झाला पाहिजे अशाच प्रत्येक गावामधला म्हणजे झडपी गटातल्या दहा गावामधल्या असेल किंवा आपली दहा गावं सोडून एक जिल्हा प्रमुख या नात्यानं तालुक्यातला ने विकास असेल हळूहळू आपल्याला जेवढं होतं तेवढं आपल्याकडे काही कुठलं पद नाही आपण काय झडपी सदस्य नाही पंचायत समिती सदस्य नाही काही नाही तर त्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्याच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जेवढ्या काय अडचणी सुटल्या भरत शेठ गोगाल असतील त्यांच्या माध्यमातून असेल जेवढ्या काय रस्ता आपल्याला पाणंद रस्ता देता येतील तेवढं माझ्या मायबाप शेतकरीसाठी देण्याचा मी प्रयत्न करत आहे पेनुराणे पाटकुलसाठी आपण विशेष पाणीपुरवठा योजना देखील आणली हो शंभर टक्के ह्या ठिकाणी महाराष्ट्राचे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे मी पाठपुरावा करून त्यांनी गुलाबराव पाटलाला सांगून पिनूर फाटकुली योजना या ठिकाणी जल जीवन योजना केंद्र आणि राज्य शासनाची योजना असते त्या योजनेमध्ये पाठपुरावा करून त्या ठिकाणी त्या योजनेसाठी जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे गेल्या वेळेस बाईट म्हणजे सांगितलं होतं की आमदार यांच्या नेतृत्वाखाली खाली आघाडीची पुन्हा एकदा बैठक लागणार आहे हो एक आमदार साहेब आता सध्या मुंबईच्या दौऱ्यावर आहेत मुंबईच्या दौऱ्यावर आले की त्या ठिकाणी आमच्या सर्व मोहोळ तालुक्यातील जे विधानसभेला बरोबर होते ते सर्वजण ह्या ठिकाणी बोलवून आमदार साहेब त्या ठिकाणी बैठक घेते खर तर विकास कामं मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं चित्र बघायला मिळते त्या अनुषंगाने काय सांगायला आणि कशा पद्धतीने सामोरं जातं आणि एकंदरीत निवडणुका अगदी तोंडावर आलीत नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळेल असं वाटतं आणि कसा प्रतिसाद आहे या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आणि मायबाप जनतेचा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मी झडपे गटात फिरतोय अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मला शेतकरी बांधव माझी मायबाप जनता देते कारण का तर गेल्या तीस वर्षापासून त्यांच्याकडे सत्ता आहे त्यामुळं त्या सत्ता असताना त्यांनी त्या ते ठिकाणी कुठलं काम केलेलं नाही आणि शंभर टक्के ह्यावेळेस परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही कारण तर पिनूर गावामध्ये मी एक ग्रामपंचायत सदस्य असताना आता चालू सदस्यच आहे जिल्हाप्रमुख आहेत माझ्या जिल्हा नियोजन फंडातून असेल वरिष्ठ लेवलनं व वरून आणलेला निधी असेल त्या माध्यमातून मी पिनूर गावामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचा जा प्रयत्न केला आणि तेच मी उद्देश डोळ्यासमोर ठेवून ह्या झेडपी गटामध्ये जातो आहे आणि गेल्या चार तीन ते चार वर्षापासून पाटकुलमध्ये देखील मी कामं चालू केले टाकळीमध्ये केलेत म्हणजे अशा प्रत्येक गावामध्ये थोडं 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 मी देत गेलो आहे पण माझ्या पिनूरचा नव्वद टक्के विकास झालेला आहे आता राहिलेला उर्वरित पुढच्या एक वर्षामध्ये होईल एक वर्षामध्ये होईल आता माझा पाटकुलचा झाला पाहिजे म्हणून पाटकुलमध्ये आपण गेल्या तीन चार वर्षापासून करतोय टाकळीमध्ये करतोय हळूहळू हळू या झेडपी गटातल्या दहा गावामध्ये माझ्या मायबाग जनता पायाला चिकूल न लागता गावात आणल्याशिवाय हा चरणराज चौरे स्वस्त बसणार नाही मला आशीर्वाद आहे हा जनतेचा आणि मला मला शंभर टक्के मला खात्री आहे माझ्याकडं कुठला पुढारी नाही ना कुठला नेता नाही माझी मा सर्वसामान्य शेतकरी मला बांधावर बसून कॉल करतो की चरण माझा डी पी जाळला आहे त्याला दुसऱ्या दिवशी डी पी देण्याचं काम ह्या चरणने केलेलं आहे अनेक अडचणी असलेल्या मधल्या काय अडचणी असलेल्या पोलिटिशनच्या काय अडचणी असलेल्या प्रांत ऑफिसच्या काय अडचणी असलेल्या काय आरोग्याच्या समस्या असलेल्या अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी मला गेल्या तीन चार वर्षामध्ये शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला ह्या तालुक्यामध्ये कोण नेता नाही जिल्ह्यामध्ये कोण नाही माझा एकच नेता आहे ते एकनाथजी साहेब त्यामुळं माझी मायबाप जनता माझा सर्वसामान्य शेतकरी तोच माझा नेता आणि मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून ह्या ठिकाणी मी ह्या झेडपी गटामध्ये काम करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये एकही रस्ता आज तुम्हाला खडीकरण पाहायला मिळेल परंतु येणाऱ्या काळामध्ये लुकर, हा डांबरीकरण झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि लवकरात लवकर ह्या दहा गावाचा विकास तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या माध्यमातूनच आपण ह्या तालुक्याला दावून देणार आहे की पेनोर झेडपी गट हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आडोसोड गटामध्ये टॉपचा झेडपी गट म्हणून ओळखला जाईल ही मी खुणघाट बांधून या ठिकाणी गेटचे गटप करू नंबर